नमस्कार, मी Rahul Kulkarni. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आणि thank you की तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहताय, एकमेकांना शेअर करताय. असं आहे की मनोज जरांगे पाटील यांच्या मागणी संदर्भामध्ये मंत्रिमंडळ उपसमिती, जिला कॅबिनेटचा दर्जा आहे, तिची बैठक अत्यंत बारकाईनं क्लोजली मी बघतो आहे. आता ती बैठक संपली. त्या बैठकीला आधी जी बैठक झाली होती त्या अनुषंगाने आपल्या राज्याचे महाधिवक्ता ॲडव्होकेट जनरल श्री सराफ, त्यानंतर न्यायाधीश श्री संदीप शिंदे आणि स्वतः राधाकृष्ण विखे पाटील ही मंडळी उपस्थित होती. आणि चर्चा जी झाली त्याच्यातनं इतक्यात तरी मनोज जरांगे पाटील जे म्हणतायत त्याच्यावरती मार्ग निघताना दिसत नाही. जर तुम्हाला ह्या संदर्भात म्हणजे हैदराबाद संस्थांच्या गॅझेटमधल्या नोंदी नोंदवायच्या असतील किंवा सातारा संस्थांमधल्या गॅझेटच्या नोंदी नोंदवायच्या असतील, तर जी गोष्ट मी पाच दिवसापूर्वी महाराष्ट्राला सांगितली होती की मराठा आणि कुणबी हे एक नाही आहेत, असं मार्लापल्ले साहेबांचं जे बॉम्बे हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठाचे न्यायाधीश आहेत त्यांचं जजमेंट दोन हजार एकचं आहे. जे जजमेंट नंतर सुप्रीम कोर्टामध्ये पण तेच योग्य आहे असं म्हटलं गेलं आणि आता सरकार त्याच निवाड्याबद्दल बोलतं आहे. कारण ही गोष्ट पब्लिक डोमेनमध्ये याच्या आधी पूर्वी पण आली होती की जेव्हा मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भामध्ये दीड दोन वर्षापूर्वी चर्चा सुरू झाली होती आणि गॅझेटमधल्या नोंदी ज्या अलीकडे सापडल्या, आता मी पूर्ण मराठवाड्याच्या नोंदी पण इंटरेस्टिंगली सगळ्याच मागासवर्ग आयोगाकडनं बघितल्या आणि माझ्या असं लक्षात आलं की मराठवाड्यात जेवढा लाभ ह्या नोंदींचा नोंदींचा झालाय त्याच्याहून कैक पटीनं उत्तम लाभ कोल्हापूर संस्थांचा झालाय. कारण छत्रपती शाहू महाराजांनी त्या ठिकाणी असलेल्या मराठा बांधवांच्या कुणबी अशा ज्या नोंदी आहेत त्या स्पष्टपणे नोंदवून घेतलेल्या आहेत. आत्ता आज जी चर्चा झाली थोड्या वेळापूर्वी आणि त्यानंतर माध्यमांना विखे पाटलांनी ब्रीफ केलं, त्याच्यातनं असं दिसतंय की हा जो निवाडा आहे मार्लापल्ले साहेबाचा आणि सुप्रीम कोर्टाचा, ती सरकारसमोरची अडचण आहे. आणि सरकारचं मत असं आहे की ह्या ज्या नोंदी आहेत त्या वैयक्तिक नोंदी नाही आहेत. शेवटी तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी किंवा जातीचं प्रमाणपत्र घ्यायचं असेल तर तुम्हाला तुमची वंशावळ लागते. केवळ गॅझेटमध्ये नोंदी आहेत म्हणून तुम्हाला एका समाजाला पूर्णपणे कुणबी प्रवर्गामध्ये घालता येणार नाही. कारण कुणबी प्रवर्गाच्या अनुषंगाने विचार केला तर इतर जाती पण त्याच्यामध्ये आहेत. लिंगायत कुणबी आहेत, मारवाडी कुणबी आहेत, जैन कुणबी आहेत, ब्राह्मण कुणबी आहेत आणि तत्सम जातीचे आहेत. आणि त्याचा अर्थ सरकार जरांगे पाटलाच्या मागणीवरती गांभीर्याने विचार करत नाही असं नाहीये. अत्यंत गांभीर्याने याच्यावरती विचार सुरू आहे. मराठा समाजाची आत्ताची जी आर्थिक अवस्था आहे त्या मागं काय गोष्टी आहेत, समाजाला आर्थिक उन्नतीसाठी वेगळ्या मार्गाची कशी गरज आहे हेही आपण वेगळ्या पद्धतीने सांगतोय. पण आता जी बैठक झाली त्याच्यातनं असं ध्वनित होत आहे की इतक्यात तरी सरकारसमोर हे पर्याय नसल्यामुळं की ते गॅझेट जसेच्या तसं लागू करायचं, तर ते पाहता ॲडव्होकेट जनरलनी जो मुद्दा समोर आलेला आहे त्या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी आणि विचार करण्यासाठी वेळ मागून घेतली आणि त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांचं इतक्यात उपोषण थांबेल असं वाटत नाही, कारण त्यांची मागणी एकच आहे, ते कोणत्याही मुद्द्यावरती चर्चा करायला तयार नाहीये. त्यांचं म्हणणं असं आहे की जे गॅझेट आहे ते ॲज it is लागू करा. आता ह्या संदर्भामध्ये हे जे दोन निवाडे आहेत त्या अनुषंगाने जेव्हा पत्रकारांनी प्रश्न विचारला तेव्हा मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्याकडच्या वकिलांची, तज्ज्ञांची फौज सांगावी किंवा ते ती मंडळी सांगावी, आम्ही त्यांच्याशी चर्चा करायला तयार आहोत असं विखे पाटील यांनी सांगितलं. त्यामुळे सरकार त्याही पातळीवरती चर्चेला तयार आहे, परंतु सरकारला आता असं सूचित सूचित करायचं आहे की जे काही सरकार करेल ते कायद्याच्या चौकटीत आणि पुढे जाऊन अडचणीचं होणार नाही असं सरकारला करायचं आहे. आणि त्यामुळे ते बोलताना असं म्हणाले की शेवटी कायदे आम्ही करत नाही, जे कायदे बनतात त्याला पुढं वेगवेगळ्या न्यायालयामध्ये आव्हान दिलं जातं आणि ते आव्हान दिल्यानंतर त्याचं पुढं ज्यांना त्याचा लाभ झाला त्यांना त्याचा त्रास होऊ नये वगैरे असं त्यांच्या बोलण्याचा अर्थ होता. दुसरीकडे म्हणजे आता हे इतक्यात होणार नाही तर ते एक विशिष्ट अशी मुदत मागून घेतलेली ॲडव्होकेट जनरली, ती मुदत किती आहे ते मात्र विखे पाटील यांनी सांगितलं नाही. जर जरांगे पाटील यांच्याकडनं कोणी ह्या संदर्भामध्ये चर्चेला येत असेल तर आम्ही त्याच्याशीही चर्चा करू असं ते म्हणाले. म्हणजे मंत्रिमंडळ उपसमिती ही इतक्यात जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करणार नाही असं दिसतं आहे. दुसरा मुद्दा आहे ते उद्या ओबीसी समाजाच्या बैठकीचा, जे श्री छगन भुजबळ यांनी बोलवलेली आहे. राज्यातले वेगवेगळे ओबीसी समाजाचे नेते ह्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत, कारण ओबीसी समाजाच्या आरक्षणातनंच मराठा समाजाला आरक्षण हवं असल्यामुळं ओबीसी समाजातली जी अस्वस्थता आहे, स्पेशली हे राजकीय आरक्षण म्हणून हवं आहे असं जे ध्वनित करण्याचा प्रयत्न सुरू आहे, कारण मराठा समाजाची आर्थिक दुरावस्था आणि त्याबरोबरच वेगवेगळ्या कारणासाठी म्हणजे शैक्षणिक आणि नोकरीमध्ये जो त्यांना त्रास सहन करावा लागतोय त्याबद्दल एक वेळेला मुख्यमंत्र्यांनी पण सूचित केलं आहे की त्याबद्दलची चर्चा होऊ शकते, त्यात काय मार्ग काढता येईल त्याच्याबद्दल बोललं जाऊ शकतं, पण हे राजकीय आरक्षण आहे का असा एक भाग आहे. आणि मी हा प्रश्न मनोज जरांगे पाटील यांनाही म्हटलं होतं की तुम्ही ह्या संदर्भातली भूमिका स्पष्ट करायला हवी की राजकीय आरक्षण तुम्हाला हवं आहे की नको आहे, कारण राजकीय आरक्षणामुळंच हा सगळा तिढा निर्माण झाला आहे असं ओबीसी समाजाचे नेते वारंवार सांगतात. स्पेशली गावकुसातला जो शेवटचा घटक आहे त्याचं जे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीतलं आरक्षण आहे ते रद्द झालं तर नंतर त्यांना कुठेही संधी मिळणार नाही. आता ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती उद्या छगन भुजबळ यांनी जी बैठक बोलवली आहे त्या संदर्भामध्ये मात्र राधाकृष्ण विखे पाटील यांनी खूप इंटरेस्टिंग स्टेटमेंट केलं. ते असं म्हणाले की हे गॅझेट लागू करण्यासंदर्भामध्ये हे लागू कसं होईल या संदर्भामध्ये सरकार गांभीर्याने विचार करते, पण याचा अर्थ कुणी तुमचं आरक्षण काढून घेतं आहे ओबीसी समाजाचं असं मात्र कुणी समजू नये. अर्थात ओबीसी समाजाच्या नेत्यांना तर असं वाटतंच आहे की एकदा का हे गॅझेट लागू झालं की मग मराठा समाज मोठ्या संख्येनं आरक्षणाचा लाभार्थी होईल आणि आपला राजकीय आणि इतर घटकात असलेल्या आरक्षणाचा जो भाग आहे तो आपोआप संपुष्टात येईल.
तर ह्या संदर्भामध्ये कुणीही असं समजू नये असं जे त्यांचं म्हणणं आहे ते त्यांच्याच मंत्रिमंडळात ते सहकारी ऐकतील का ह्याबद्दल आपल्या मनामध्ये संशय आहे. कारण छगन भुजबळ जे गेली चार पाच दिवस या सगळ्या प्रकारावरती अजिबात बोलत नव्हते ते आता सक्रिय होताना दिसत आहेत आणि त्यांनी उद्या एक बैठक बोलवलेली आहे नागपूरमध्ये. ओबीसी समाजाचं जे साखळी उपोषण सुरू आहे सकाळी नऊ ते दुपारच्या सतरापर्यंत, त्याचा आजचा दुसरा दिवस होता. इकडे लक्ष्मण हाके यांनी सोशल मीडियावरती पोस्ट करून असं म्हटलंय की ते लोणंदच्या दिशेनं जात असताना काही मराठा बांधवांनी त्यांना अडवलं. प्रत्यक्षात त्यांनीच दिलेल्या व्हिडिओमध्ये मराठा बांधवांची संख्या खूप कमी दिसते, चार पाच जणच दिसत आहेत. ते प्रश्न विचारतात, घोषणाबाजी करतात, पण त्यांनी अडवलं असं म्हणत लक्ष्मण हाके हे रस्त्यावरती ठिय्या मांडून बसलेत आणि लक्ष्मण हाके यांनी केलेल्या कोणत्याही आरोपावरती आपण उत्तर देणार नाही असं श्री अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आत्ता ह्या सगळ्या आजच्या आंदोलनाच्या दिवसाचं सार असं आहे की इतक्यात सरकार या प्रश्नावरती जरी विचार करत असलं तरी सरकारकडे कोणताही तोडगा नाहीये आणि म्हणून मनोज जरांगे पाटील यांचं आज सुरू असलेलं उपोषण हे उद्या त्यांनी घोषित केल्याप्रमाणे उद्या ते पाणीही घेणार नाहीयेत आणि त्या अनुषंगाने उद्याचा उपोषणाचा दिवस त्यांचा पुढचा असू शकतो. अर्थात सरकारनं ह्या संदर्भात जी काही कायदेशीर चाचपणी सुरू केली आहे त्यातनं एकतर दिसतं आहे की जी मागणी आहे त्यात कुठे मार्ग काढता येईल ह्या दृष्टीनं वेगवेगळे कायदेशीर मतं तपासण्याचं काम सरकारी पातळीवरती सुरू आहे आणि त्याच्यातनं जर मार्ग निघाला तर तो मार्ग मनोज जरांगे पाटील यांना अंतिमतः सादर करायचा आणि तो प्रस्ताव त्यांच्यासमोर ठेवायचा, ह्यासाठी ॲडव्होकेट जनरलनी वेळ मागितलेले. काल संदीप शिंदे, ॲडव्होकेट शिंदे हे काल हेच मनोज जरांगे पाटील यांना सांगत होते की जर अशी गॅझेटची अंमलबजावणी करायची असेल तर त्याच्यासाठी वेळ लागू शकतो, कारण त्याचं कायद्यात रूपांतर करावं लागेल, कारण हे असं गॅझेटवर आधारित असलेलं आरक्षण देशात कोणत्याही राज्यामध्ये मिळालेलं नाही. थांबूया आपण. आपण आपला भा प्रयत्न काय, जे घडतंय जसं घडतंय ते तुमच्यासमोर मांडायचं, त्यातले मधले अर्थही महाराष्ट्राला समजावून सांगायचे, कारण महाराष्ट्र एका विशिष्ट पातळीवरती आत्ता उभा आहे आणि त्याच्यातून ज्या गोष्टी घडतायत त्याचे सामाजिक परिणाम दीर्घकाळ जाणवणार. थांबूया आपण इथे. Thank you.